फलटण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी रविवारच्या आठवडा बाजारात एका प्रेमी युगलकाने मद्यधुंद अवस्थेत रस्त्यातच धिंगाणा घातला होता. यामुळे बाजारात काही वेळ गोंधळ निर्माण झाला असून चौकात वाहतूक व्यवस्था ही विस्कळीत झाली होती. Satara newsच्या माध्यमातून याबाबत बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे बंद असणारी पोलीस चौकी त्वरित चालू करण्यात आली. याबाबत रविवार पेठेतील व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून रविवार पेठेतील व्यापारी विजय कदम यांनी फलटण शहर पोलीस स्टेशनचे व सातारा newsचे आभार मानून ही पोलीस चौकी कायमस्वरूपी चालू ठेवावी अशी विनंती केली आहे. तसेच सामाजिक कार्यकर्ते जमशेद पठाण यांनीही याबाबत satara newsचे आभार व्यक्त करून फलटण शहर पोलीस स्टेशनला धन्यवाद दिले आहेत.
आज या ठिकाणी बहुतांश लोकांची म्हणणं होतं की या ठिकाणी पोलीस स्टेशन, पोलीस चौकी या ठिकाणी चालू व्हावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पोलीस चौकी चालू व्हावी या बहुतांश व्यापारी लोकांची आणि येथील सर्व मान्यवरांचे म्हणणं होतं की या ठिकाणी पोलीस चौकी चालू व्हावी आणि ती या ठिकाणी चालू झालेली आहे. तर आम्ही सर्व व्यापारी बंधूंनी त्यांचे स्वागत केलेलं आहे की या ठिकाणी अशीच पोलीस चौकी चालू राहावी आणि आम्हाला असं सहकार्य पोलिसांचं राहू द्या. फलटण शहर पोलिसांचं असंच आम्हाला सहकार्य राहू द्या.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये फलटण शहर पोलीसची चौकी असून या ठिकाणी ते बरेच दिवस बंद होते. फलटण शहर पोलीस स्टेशनने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पोलीस चौकी पुन्हा सुरू करून या बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना एक प्रकारे संरक्षण देण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांचं फलटण शहर पोलीस स्टेशनचं सर्व व्यापाऱ्यांकडून शतश आभार मानतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.